नमस्कार. आपल्या भारताचे जे संविधान आहे, हे संविधान बनविण्यामध्ये ब्राह्मणांचा महत्त्वपूर्ण योगदान आहे, अशा प्रकारचं वक्तव्य ज्या हायकोर्टाच्या न्यायमूर्तीने म्हणजेच एका सुप्रीम कोर्टाच्या जजने केलं आहे. तर नेमकं काय म्हटले आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असतो की अनेक लोक आपल्याला अशी पाहायला मिळतात की ते ज्या सतत भारतीय संविधान बनविण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलंच नाही किंवा त्यांनी जे संविधान लिहिलं यामध्ये त्यांचा कुठलाही महत्त्वाचा किंवा मोलाचा वाटा नाही, हे प्रूव्ह करण्यासाठी कुठले ना कुठले हातखंडे वापरत असतात किंवा मग त्यासाठी कुठले ना कुठले खोटे नाटे वक्तव्य करतात किंवा कुठल्या खोट्या नाट्या गोष्टींचा सबूत द्यायचा प्रयत्न करतात. यामध्ये आता एका हायकोर्टाच्या न्यायाधीशाने देखील उडी मारली आहे. तर मित्रांनो, त्या एका ठिकाणी बोलत असताना ते जे न्यायाधीश आहेत ते नेमकं काय म्हणालेत आपण पाहूया. संविधान निर्मितीमध्ये ब्राह्मणांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. संविधान मसुदी समितीच्या 7 सदस्यांपैकी 3 जण ब्राह्मण होते, असे विधान जे आहे कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कृष्णा एस दीक्षित यांनी केले आहे. अखिल कर्नाटक ब्राह्मण महासभेच्या सुवर्ण जयंती निमित्त आयोजित केलेल्या संमेलनात ते बोलत असताना त्यांनी असं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांच्या वक्तव्यावरती आक्षेप घेतला जात आहे. त्यासोबत संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भांडारकर संस्थेत म्हटले होते की BN राव आणि संविधानाचा मसुदा तयार केला नसता तर तो तयार होण्यासाठी 25 वर्ष लागले असते, असा दावा देखील त्यांनी केला. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी बोलल्या. त्यासोबत ते म्हणाले की संविधान मसुदा समितीचे जे 7 सदस्य होते त्यापैकी जे आहे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, एन गोपालस्वामी अय्यंगार आणि त्यासोबत BN राव हे तिघे ब्राह्मण होते आणि ब्राह्मण हा शब्द जातीशी नाही तो वर्णाशी जोडला गेला पाहिजे असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. त्यामुळे सर्वांच्याच नजरा त्यांच्याकडे लागलेल्या आहेत आणि अनेक ठिकाणावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया सोशल मीडियावरती त्यांच्या विरोधात येताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा.